वासन टोयोटा कंपनीच्या वतीने संगमनेर तालुक्यातील पळसखेडे गावचे सरपंच संध्या संदीप कांडेकर यांचा सन्मान. संगमनेर तालुक्यातील सर्व सरपंच बंधू भगिनींचा वासन टोयोटा कंपनीने सन्मान आयोजित केला. आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या जाणीवेतून वासन टोयोटा अहमदनगरचे CEO Shri जनक आहुजा यांच्या संकल्पनेतून आणि ऑपरेशन्स हेड श्री अनिश आहुजा यांच्या मार्गदर्शनातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाअंतर्गत पळसखेडे या गावचे सरपंच संध्या संदीप कांडेकर यांचा सत्कार करण्यात आला. त्यांनी आपल्या गावात विविध उपक्रम राबवलेत. शासनाच्या विविध योजना सामान्य जनतेपर्यंत पोहोचवल्या. याशिवाय ग्राम सुधारणा करण्यासाठी सतत प्रयत्नशील राहिल्या. त्यांच्या या कामाची दखल घेत वासन टोयोटा कंपनीच्या वतीने त्यांचा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सत्कार करण्यात आला. अशा प्रकारचे समाजाभिमुख कार्यक्रम वासन टोयोटा परिवारातर्फे नेहमीच आयोजित केले जातात. यामध्ये वृक्ष लागवड, गोरगरिबांना अन्नदान, नेत्रदान, रक्तदान, नेत्ररोग तपासणी शिबिर, सर्वरोग तपासणी शिबिर, गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना खाऊ, शालेय साहित्याचं वाटप करणं असे अनेक सामाजिक उपक्रम वासन टोयोटा परिवारानं राबवले आहेत. सरपंच हा गावचा प्रथम नागरिक आहे. तो लोकशाहीतील गावाचा राजा आहे. या राजाचा सन्मान करणं आपलं कर्तव्य आहे. या भावनेतून संगमनेर तालुक्यातील सर्व सरपंच बंधू भगिनींचा सन्मान आणि सत्कार करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमात तालुक्यातील 100हून अधिक सरपंचांनी सहभाग घेतला. यावेळी सारेगमप ऑर्केस्ट्राने सादर केलेल्या सुमधुर संगीताने सरपंच बांधवांना मंत्रमुग्ध करून सोडले. सर्व सरपंच बांधवांसाठी यावेळेस स्नेहभोजन देखील आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गेस्ट एक्सपिरियन्स मॅनेजर श्री संदीप काकड यांनी केले. सेल्स मॅनेजर श्री सौरभ श्रोत्री यांनी कंपनीबद्दल विस्तृत माहिती दिली, तर आभार प्रदर्शन वासन टोयोटा अहमदनगरचे ऑपरेशन हेड अनिश आहुजा यांनी केले. याप्रसंगी गेस्ट एक्सपिरियन्सेस मॅनेजर प्रवीण जोशी, सुयोग सदाफळ, ओंकार वरपे, फैजल शेख, श्रीयुत भस्मे आणि मार्केटिंग हेड समीर पवार हे उपस्थित राहिले. अनेक सरपंचांनी हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल समाधान व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.